तू तीच आहेस भाग 42. ती अंशूची गर्लफ्रेंड होती. इतक्या दिवस त्याच्यासोबत फिरली, मौज मस्ती केली, हवे तितके त्याचे पैसे उडवले, हवी तितकी शॉपिंग केली, त्याच्याकडून वेळोवेळी पाहिजे तितके पैसे घेत राहिली आणि आत्ता जेव्हा त्याने तिला लग्नासाठी प्रपोज केलं तेव्हा ती नाही बोलून पडली. बरं ठीक आहे, तिने नकार दिला, पण तिने त्याच्या आजाराचं कारण पुढे करून त्याला नकार दिला. त्या दिवशीसुद्धा तो तिच्याशीच फोनवर बोलताना बेशुद्ध झाला होता. तिने तेव्हाही त्याच्याशी वाद घातला. माझा मुलगा तिच्यामुळे मरता मरता वाचला आणि मी असंच कसं सोडून देऊ तिला? तिला तर मी अद्दल घडवणारच. अबोली भयंकर रागात होती. कीर्तीलाही त्या मुलीचा राग आला. तुम्ही बरोबर बोलत आहात. आपण तिला सोडायचं नाही. तिला तिची चूक कळाली पाहिजे, पण आपण करायचं काय? कीर्तीला प्रश्न पडला. तू बघ आता मी काय करते. अबोलीच्या डोक्यात आधीच एक प्लॅन घेऊन आली होती. मॉम, ती चुकली ते मान्य आहे, पण तिचं आपल्याला जास्त काही वाईट करता येणार नाही. तिला काही झालं तर काय करायचं? कीर्तीला वाटलं अबोली खूपच मोठा प्लॅन करून आली आहे. मी तिला काही मारणार नाही आहे, पण सोडणारही नाही आहे. तिला तिची चूक दाखवणारच. आज फक्त मी थोडा बदला घेणार आहे. त्यानंतर तिची चांगली कान उघडणी करणार आहे. अबोली म्हणाली तशी कीर्तीने मान हलवली. आता अबोली काय करणार होती हे तिलाही माहीत नव्हतं. जे अबोली करेल ते फक्त ती बघायचं काम करणार होती. जशी ती मुलगी आली, अबोलीने लगेच एक मॅगझिन तोंडापुढे धरलं आणि एक मॅगझिन कीर्तीच्याही तोंडापुढे लावलं. कीर्तीने तिला नजरेनं आली का म्हणून विचारलं. तसं अबोलीने हो म्हणून मान हलवली. कीर्तीने हळूच मॅगझिन बाजूला करून बघितलं तर खरंच ती मुलगी आली होती आणि तिच्यासोबत एक मुलगा पण होता. दोघं हसत एकमेकांच्या हातात हात घेऊन आले आणि एका टेबलवर जवळजवळ चिटकूनच बसले. मॉम, तिच्यासोबत एक मुलगा पण आहे, कीर्ती म्हणाली. आपला खर्च भागवण्यासाठी नवीन बकरा शोधला असेल, पण त्या बिचाऱ्याला काही माहीत नाही ही किती लुबाडते ते आणि नंतर नाही बोलते. पण आज त्यालाही कळेलच, अबोली म्हणाली आणि तिने आधीच पैसे देऊन एका वेटरला आपल्याकडून करून घेतलं होतं. अबोलीने त्याला इशारा केला तसा तो लगेच त्या मुलीकडे गेला. त्याने तिची ऑर्डर घेतली आणि तिला हवं ते आणून दिलं. तिने मस्त सूप मागवलं होतं, तेही महागातलं. अबोली आणि कीर्ती तिला बघतच होत्या.
तो वेटर अबोलीला थंब दाखवून निघून गेला. मॉम, हा वेटर, कीर्ती पुढे बोलणार तितक्यात अबोलीने तिला ओठांवर बोट ठेवून शांत राहायला सांगितलं. ती मुलगी मस्त त्या मुलाच्या हातात हात घालून गप्पा मारत होती. ते सूप आवडीनं पित होती. तो बिचारा फक्त तिला बघायचं काम करत होता, कारण त्याला सूप आवडत नव्हतं आणि तिने त्याच्यासाठी दुसरं काही मागवलं पण नाही. स्वतःच सूप प्यायला लागली. अजून कशी गडगड होत नाहीये? अबोली तिच्या पोटाकडे बघून म्हणाली. मॉम, तुम्ही तिच्या सूपमध्ये काही मिक्स करायला सांगितलं आहे का? कीर्तीला अबोलीने काय करायला सांगितलं त्याचा अंदाज आला. त्या मुलीने आणखी सूप मागवलं आणि तेही त्या मुलाच्या हातात हात घेऊन गप्पा मारत पिलं. इकडे अबोली आणि कीर्तीच्या कॉफीवर कॉफी झाल्या. अबोलीने रागात त्या वेटरकडे बघितलं तसं त्याने मी तर काम केलं पण काय झालं माहीत नाही अशी ॲक्शन केली. आ! ती मुलगी पोटावर हात ठेवून विव्हळली. काय झालं स्वीटी? तो तिच्या काळजीने बोलला. माहीत नाही काय झालं, पण अचानक पोट दुखायला लागलं. नक्कीच या सूपमध्ये काहीतरी गडबड होती. मी वॉशरूमला जाऊन आलेच. ती पटकन उठली आणि पळतच वॉशरूमकडे गेली. इकडे अबोलीने हसून कीर्तीला टाळी दिली. दोघी हसायला लागल्या. स्वीटी किती वेळ आलीच नाही. जेव्हा आली तेव्हा तिचा चेहरा पार उतरून गेलेला होता. अबोलीला तर हसूच कंट्रोल होत नव्हतं. स्वीटी जशी आली तशीच पळत परत वॉशरूमला गेली. तिथले सर्वजण तिच्याकडे विचित्र नजरेनं बघत होते. तसा तिच्या बॉयफ्रेंडला राग आला आणि तो रागातच मॅनेजरकडे गेला. तुमच्या वेटरने माझ्या गर्लफ्रेंडला काहीतरी सूपमधून मिक्स करून दिलं आहे, त्यामुळे तिला लूज मोशन झाले आहे. तिला जर काही झालं तर मी कोणालाही सोडणार नाही. मी आत्ताच्या आत्ता या वेटरची पोलीस कंप्लेंट करतो. तो मॅनेजर म्हणाला तसा तो वेटर घाबरला. मॅनेजरने त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तिचा बॉयफ्रेंड ऐकायलाच तयार नव्हता. इकडे अबोली आणि कीर्तीलाही टेन्शन आलं. तो वेटर सारखं अबोलीकडे बघत होता आणि अबोली मॅगझिन मागे तिचा चेहरा लपवत होती. स्वीटी सारख्या वॉशरूमच्या वाऱ्या करत होती आणि मधून मधून येऊन त्या वेटरला शिव्या घालत होती. शेवटी तिच्या बॉयफ्रेंडने पोलीस बोलवले आणि इकडे अबोली कीर्तीला धडकी भरली. कीर्ती, चल इथून. अबोली आणि कीर्ती हळूच उठल्या आणि हळूहळू चालत बाहेर निघाल्या.
तितक्यात एका पोलिसाने त्या वेटरच्या कानामागं मारली तसं त्याने अबोलीकडे बोट दाखवला. या मॅडमच्या सांगण्यावरून मी केलं. माझी काहीच चूक नाही. प्लीज मला सोडा, तो म्हणाला. तशा या दोघी जागीच स्तब्ध झाल्या आणि पोलीस अबोली कीर्तीकडे बघायला लागले. आसपासचे सगळे त्या दोघींकडे बघायला लागले. कीर्तीने अबोलीचा हात घट्ट पकडला. घेऊन चला या दोघींना, तो पोलीस म्हणाला. मॉम, कीर्तीचा चेहरा रडकुंडीला आला. आरवची मीटिंग झाली. आज त्याचा सगळा दिवस खूपच बिझी गेला. त्याला पाणी प्यायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. तो खूप थकला होता. कॅबिनमध्ये येऊन त्याने आपल्या चेअरवर बसून टेबलवर डोकं ठेवलं. तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने बघितलं तर अग्नेय होता. हॅलो डॅड, तो थकलेल्या आवाजात बोलला. अबोली आणि कीर्तीला पोलिसांनी पकडलं आहे. तू पोलीस स्टेशनला जा, तोपर्यंत मी पण येतोच. मी निघालोच आहे, अग्नेय म्हणाला तसा आरव ताडकन उभा राहिला. त्याचा सगळा थकवा पळाला. व्हॉट? इतकं सगळं झालं आणि गार्डने त्याला कॉल केला नाही म्हणून तो जबरदस्त चिडला. तू जा लवकर, मी येतोच, अग्नेय म्हणाला. जसा त्याला अबोलीचा कॉल आला तसा तो सगळं काम सोडून निघाला आणि निघताना त्याने आरवला पण सांगितलं. Okay dad. आरवने कॉल कट केला आणि लगेच निघाला. हो, जास्त बोलायचं काम नाही. माझे मिस्टर आल्यावर सोडणार नाही तुम्हाला. अबोली त्या इन्स्पेक्टरसोबत डोकं लावत होती. तो इन्स्पेक्टर स्वीटीच्या बॉयफ्रेंडचा ओळखीचा होता, म्हणून तो आता या दोघींना वाटेल ते बोलत होता. त्यामुळे अबोली चिडली. आधी चुका करायच्या, समोरच्याच्या जीवाशी खेळायचं आणि वरतून स्वतःचाच रुबाब दाखवायचा, तो इन्स्पेक्टर रागात अबोलीला बोलला. कीर्ती तर घाबरून केव्हाच रडायला लागली. तुम्ही दोघी चांगल्या घरातल्या वाटतात, मग असं करायला लाज नाही वाटली? तो अबोलीच्या गालात मारणार त्याआधीच कीर्तीमध्ये आली आणि त्याचा फटका तिच्या कानावर जोरात लागला. कीर्ती! अबोलीने पटकन तिला पकडलं. खूप हौस आहे मार खायची? तो कीर्तीचा हात पकडून खूप रागात बोलला. हात सोडा तिचा. एका महिलेवर तुम्ही हात उचलू शकत नाही, अबोली त्याच्यावर ओरडली. स्वीटी आणि तिचा बॉयफ्रेंड या दोघींवर हसत होते. बाकी सगळे पोलीस फक्त शांतपणे बघत होते. मी काय करू शकतो ते दाखवतो तुम्हाला. त्याने कीर्तीच्या अजून एक गालात मारली तशी ती जोरात खाली पडली.
तुमची हिंमत कशी झाली तिच्यावर हात उगारण्याची? अबोलीने पुढे होऊन त्या इन्स्पेक्टरच्या साटकन वाजवली तसे सगळे शॉक झाले. तू एका पोलीस इन्स्पेक्टरवर हात उचलला? तो अबोलीला मारणार तितक्यात त्याचा हात कोणीतरी पकडला आणि जागीच मोडला. माझ्या बायकोवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली तुझी? अग्नेय खूप चिडलेला होता. बाकी पोलीस पुढे येणार तितक्यात त्यांना गार्डने रोखलं. आरव पण पळतच आला. कीर्ती पडलेली बघून तो पटकन तिच्याकडे गेला. तिचा ओठ फाटलेला होता. गाल पूर्ण लाल झालेला होता. त्याने तिला उठवलं. ती भीतीने थरथर करायला लागली होती. कोणाची हिंमत झाली ही? आरव पण चिडला. त्यात त्याने बघितलं तर अबोलीच्या डोळ्यात पाणी होतं. तसा तो आणखी चिडला. आरव, मी अबोली आणि कीर्तीला घेऊन जातो. तू यांना बघ. अग्नेयने अबोलीचा हात जोरात पकडला आणि तिला रागातच ओढत घेऊन गेला. ते बघून कीर्ती अजून घाबरली. समोर आरव पण तितकाच चिडलेला दिसत होता. जा तू पण, तो आपल्या रागावर कंट्रोल करून बोलला. तशी ती पळतच गेली. तुम्हाला याची किंमत मोजावी लागणार. तो इन्स्पेक्टर परत उठून उभा राहिला तितक्यात दुसरा इन्स्पेक्टर त्याच्याजवळ आला. सर प्लीज, तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा. समोर उभे असलेले व्यक्ती कोणी साधारण नाहीये. सहस्त्रबुद्धे एंटरप्राइजेसचे मालक आहेत. भले भले त्यांच्यापुढे झुकतात. तुम्ही इथे नवीन आहात म्हणून तुम्हाला माहीत नाही. आणि तुम्ही त्यांच्याशी इतका मोठा पंगा घेतला. आता तुमचं करिअर बरबाद झालंच समजा. तो दुसरा इन्स्पेक्टर म्हणाला. तसा या इन्स्पेक्टरच्या कपाळावर घाम जमा झाला. सहस्त्रबुद्धे? तो घाबरत म्हणाला. इथे आल्यावर त्याने त्यांचं नाव त्यांच्या कमिशनरकडून ऐकलं होतं. पण त्यांना बघितलं नव्हतं म्हणून त्याने इतकी मोठी चूक केली. स्वीटी आणि तिचा बॉयफ्रेंडसुद्धा घाबरले होते. सहस्त्रबुद्धे फॅमिलीला कोण ओळखत नव्हतं. जेव्हा त्यांना कळालं की त्यांनी काय चूक केली आहे तेव्हा त्यांच्याही अंगाचा थरकाप उडाला. कंप्लेंट कोणी केली? आरवने विचारलं. तसा स्वीटीचा बॉयफ्रेंड मिहीरचा घसा कोरडा पडला. मी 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 केली कंप्लेंट. पण त्या कोण आहे मला माहीत नव्हतं, तो घाबरत म्हणाला.
आरव त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि त्याच्या सटासट मारल्या. स्वीटीने अंशूच्या मोबाईलमध्ये आरवचा फोटो बघितलेला होता. तेव्हा तिला तो खूप आवडला, पण आज त्याचं हे रौद्र रूप बघून तिची सिट्टीपिट्टी गुल झाली. Sorry sir, sorry. Mihir आरवचे पाय धरून माफी मागायला लागला. तसा आरवने त्याला लाथ मारली आणि तो मागे जाऊन जोरात पडला. तुझ्या माफी मागण्याने जे झालं ते परत येणार नाही. माझ्या मॉमला आणि माझ्या होणाऱ्या बायकोला तुमच्या सगळ्यांमुळे खूप त्रास झाला. त्याची भरपाई तर मी करणारच. आरवची नजर मिहीरवरून सगळ्यांवर फिरत त्या इन्स्पेक्टरवर रोखल्या गेली. या वर्दीचा गर्व आहे तुला? स्वतः कायदा हातात घेतला? एका लेडीजवर हात उगारला तू? आता ही वर्दी तू कधी घालू शकणार नाही याची काळजी मी घेईन. तूच काय, इथे जितके पोलीस आहेत ज्यांनी हे शांतपणे बघितलं त्या सगळ्यांच्या अंगावरून एक तासात वर्दी उतरवतो. त्याने सगळ्यांना धमकी दिली आणि तो तिथून निघून गेला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती दिसायला लागली. सगळे मिहीर आणि कीर्तीला मारलेल्या इन्स्पेक्टरकडे रागात बघायला लागले. आज तुमच्या चुकीची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागणार आहे, एक कॉन्स्टेबल म्हणाला. काय केलं हे तुम्ही दोघांनी? तुम्ही आधी नक्कीच त्यांचं काही बिघडवलं असणार, म्हणून त्या दोघींनी स्वीटीला टार्गेट केलं. तो इन्स्पेक्टर रागात त्या दोघांना बोलला. मी तर त्यांचं आधी काहीच बिघडवलं नाही. स्वीटी, तू खरं खरं सांग, त्या दोघी तुझ्यासोबत असं का वागल्या? तू आधी काही चूक केली होती का? मिहीरने आता थेट प्रश्न स्वीटीला विचारला. तशी ती नजर चोरायला लागली. आता बोलते का देऊ तुझ्या एक लावून? तो इन्स्पेक्टर म्हणाला. आनंद, एक मिनिट, मी बोलत आहे ना तिच्याशी. मिहीर लगेच मधी पडला. स्वीटी तर घाबरूनच गेली. या आनंदवर आता कायमचं विरजण पडणार आहे, तिथलाच एक जण पकडून आणलेला चोर म्हणाला. शटाप! आनंद जोरात त्या माणसावर ओरडला. तू बोल पटकन आणि खरं खरं सांग, आनंद स्वीटीला रागात म्हणाला. सहस्त्रबुद्धेंचा छोटा मुलगा अंशुमन आणि मी काही दिवस रिलेशनशिपमध्ये होतो. पण जसं त्याने मला लग्नासाठी प्रपोज केलं, मी त्याला नकार दिला. त्याचाच बदला घेण्यासाठी त्या दोघी आल्या होत्या असं मला वाटतं.
स्वीटी म्हणाली तसा मिहीरला जबरदस्त धक्का लागला. त्याला वाटलं तिच्या लाईफमध्ये तो पहिला मुलगा आहे. म्हणजे तू माझ्याशी खोटं बोलली? मी तुझ्या लाईफमधला पहिला मुलगा नाही आहे? याआधी अंशुमन होता, त्याआधीही मुलं असतील. असं किती जणांसोबत तू रिलेशनशिपमध्ये होती? आता जर तू खरं सांगितलं नाही ना तर मी तुला बुट्टाने मारेल. मिहीर पण चिडला. आनंदने तर डोक्यावरच हात मारून घेतला. मिहीर, तू स्वतः फसला आणि तुझ्यासोबत आम्हालाही फसवलं. तुझ्यासाठी हे सगळं केलं, आता भीक मागायची वेळ येणार आहे. आनंद डोक्यावर दोन्ही हात ठेवून म्हणाला. मिहीर स्वीटीवर खूप चिडला होता, पण आता जी चूक व्हायची होती ती तर झाली होती. आता कोणीही काहीही करू शकणार नव्हतं. पुढच्या एक तासात सगळ्यांच्या मोबाईलवर मेसेज पडले. सगळ्यांना कमिशनर ऑफिसला बोलवण्यात आलं आणि तिथे गेल्यावर त्या सगळ्यांना राजीनामा द्यायला लावला. सगळ्यांनी खूप रिक्वेस्ट केली, पण सहस्त्रबुद्धेंच्या घरच्या स्त्रियांवर हात उचलला म्हणून हे प्रकरण बरंच चिघळलं होतं. यात कमिशनरला कुठलीही रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून त्यांनी स्वतःहून त्यांना राजीनामा द्यायला लावला. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.